गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देव महेश्वरा सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ. सद्गुरु चरणांशी नतमस्तक होऊन आपण या सुंदर सकाळच्या मनमोहक वातावरणामध्ये या निरूपणाची सुरुवात करूया. आषाढी वारीचे दिवस चालू आहेत आणि आपण या शुभ्र सकाळच्या वातावरणामध्ये उपासना करूनच आपण हे श्रवण करायला बसलेले आहात असं समजून आपण या सुंदर दिवसाच्या सकाळी निरूपणास सुरुवात करूया. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. ही सुंदर रचना ऐकून सर्वांना समाधान वाटलं असेल. समर्थांनी सांगितलेलं आहे की हे वृक्ष आहेत ना, या पृथ्वी तलावर या विश्वामध्ये जेवढे मुके प्राणी आहेत, जेवढे झाडं आहेत ना, तो प्रत्येक झाड असतो ना मनुष्याच्या फायद्यासाठीच आहे ना. पण मनुष्य मात्र झाडांची कत्तल करतो, मनुष्य मात्र झाडं लावत नाही, पण झाडं तोडायला बघत आहे. समर्थांनी सांगितलेलं आहे की प्रत्येक झाडाचा जर विचार केला ना, प्रत्येक झाडामध्ये असं कोणता ना कोणता गुणधर्म आहे, तो प्रत्येक झाड मनुष्याला जीवन निर्माण करत असतो. पण आज आपण अशा एका झाडाबद्दल पाहणार आहोत. तो ज ते जे झाड आहे ना, ते मनुष्याच्या जीवनामध्ये बघा एवढंही शक्ती निर्माण करत असते ना. मनुष्याच्या जीवनामध्ये साडेसाती जरी असेल ना, ते झाड मनुष्याला श्रीमंत बनवत असतं. म्हणूनच समर्थांनी सांगितलेलं आहे, जो मनुष्य भक्ती करतो ना, जो मनुष्य देवाच्या प्रती श्रद्धा ठेवतो, त्याने एक तरी झाड लावावं आणि ते झाड एवढं उंच करावं ना, एवढं मोठं करावं ना, त्या झाडाच्या सावळीमध्ये आपण शांत झोपावं. एक तरी इच्छा ही पूर्ण करायला हवी. परमेश्वराचं दुसरं काही म्हणणं आहे का? अजिबात नाही. ही झाडं, वेळी, पानं, फुलं मनुष्याच्या जीवनामध्ये आनंदच निर्माण करत असतात ना. आणि अशाच एका झाडाबद्दल आपण या निरूपणामध्ये पाहणार आहोत. आपण पाहूया वास्तुशास्त्रामध्ये घराच्या सुख समृद्धीशी संबंधीमध्ये असे अनेक उपाय सांगण्यात आलेले आहेत. त्यातील काही अगदी सोपे उपाय. असं मानलं जातं की जर हे उपाय योग्य पद्धतीनं केले ना, तर कोणत्याही व्यक्तीच्या जीवनामध्ये सकारात्मक बदल घडवून आणू शकतात. असं मानलं जातं की जर एखाद्या व्यक्तीनं वास्तुशास्त्रानुसार आपल्या घरामध्ये सर्व काही ठेवलं तर घरामध्ये सुख समृद्धी निश्चितच येत असते. पण त्यासाठी मनुष्याला कर्मामध्ये सुद्धा राहायला लागतं. आता तुम्ही विचार कराल, जर एखादा वाईट कर्म करणारा जर मनुष्य असेल, जर त्याने वास्तुशास्त्रानुसार सर्व वस्तूंची मांडणी केली आणि जर त्याच्या जीवनामध्ये लक्ष्मी जरी आली ना तरी ती समाधानामध्ये परिवर्तित होत नाही. नक्कीच त्याच्या जीवनामध्ये लक्ष्मी येईल, पण ती लक्ष्मी त्याच्या जीवनामध्ये सुख कधीच निर्माण करणार नाही. बघा, वास्तुशास्त्रानुसार वस्तू ठेवल्यामुळं जीवनामध्ये अडचणी येत नाहीत. आणि त्याचप्रमाणे वास्तुशास्त्रामध्ये काही झाडे आहेत ती अतिशय शुभ मानली गेलेली आहेत. असं मानलं जातं की अशी काही झाडे आहेत ना जी शास्त्रात दिलेल्या नियमानुसार घरामध्ये लावली ना तर देवी लक्ष्मी घरात वास करत असते. प्रत्येक मनोकामना पूर्ण करणारे हे पारिजात वृक्ष आहे ना, ते हिंदू धर्मामध्ये पारिजाताबद्दल बरेच काही सांगितलं गेलं आहे. पारिजात वृक्षाला दिव्यसुद्धा म्हटलं जातं. आणि हा पारिजाता पारिजात वृक्ष आहे ना, हा एक असा झाड आहे जे कोणतीही इच्छा पूर्ण करू शकतं असं म्हटलं जातं. या झाडाच्या फुलांचा पूजेमध्ये वापर केल्यानं देवाचा आशीर्वाद मिळू शकतो. आणि त्याचबरोबर ज्योतिषशास्त्रानुसार पारिजातकाच्या फुलांचं पूजेतील महत्त्व आणि त्या संबंधातील रंजक रहस्य आहेत ना, ते कोणते? तर पुराणानुसार पारिजातकाची उत्पत्ती आहे ना ती समुद्र मंथनामधून झाली. आणि हे झाड आहे ना हे आधी स्वर्गात गेलं आणि नंतर तेथून पृथ्वीवर आलं, अशी आख्यायिका आहे. त्याचबरोबर हे पारिजात वृक्ष आहे ना प्रभू श्रीरामचंद्र आणि माता सीता यांच्याशी सुद्धा संबंधित मानला गेलेला आहे. प्रभू श्रीरामचंद्रांनी वनवासामध्ये माता सीतेसोबत हे झाड पाहिलं होतं. वनवासाच्या दिवसामध्ये माता सीता आणि हा फुलांचा हार विणायची आणि या झाडाची फुले वेतन स्वतःला सजवायची असाही उल्लेख आलेला आहे. त्यामुळं फुलाला शृंगार हार आणि हार सिंगार असं सुद्धा म्हणतात. असं मानलं जातं की माता सीतेनं पूजेमध्ये पारिजात फुलांचा वापर सुरू केला आणि पारिजात फुलं देवी लक्ष्मीला सुद्धा खूप प्रिय आहेत. पूजेत त्याचा वापर केल्यानं घरात सुख समृद्धी येत असते. आणि त्याचबरोबर असं समजलं जातं की पूजेत पारिजात फुलांचा वापर केल्यानं संपत्तीमध्ये वाढ होऊन जाते, कुबेराची दरवाजे उघडतात. पूजेत पारिजात फुलांचा वापर केल्यामुळं प्रत्येक देवी देवता प्रसन्न होऊ शकते आणि ग्रहही प्रसन्न राहतात. त्याचबरोबर परिजाताबद्दल देखील एक रहस्य आहे, ज्यानुसार ते शापित वृक्ष मानले गेलं आहे. हा शाप आहे ना, हा इंद्रदेवाने पारिजाताला दिला होता. कथा अशी आहे की जेव्हा भगवान श्रीकृष्ण पारिजाताला आपल्यासोबत पृथ्वीवर घेऊन गेले तेव्हा इंद्राने पारिजाताला शाप दिला होता. हा शाप असा होता की पारिजातकाची जी फुलं आहेत ना ती रात्रीच उमलायची आणि पहाटे गळून पडायची. बघा, आपल्याला सर्व माहीत आहे, मात्र पारिजात हे एकमेव फूल आहे जे जमिनीवर पडल्यानंतर सुद्धा पूजेचं वापरता येतात. त्याचबरोबर ज्यांच्या अंगणामध्ये पारिजातकाचा सडा पडतो ना तिथे शांतता, समृद्धी नेहमीच नांदत असते. असं म्हणतात की parijat vruksh आहे ना थेट स्वर्गातून आलेला आहे आणि समुद्र मंथनातून निघालेलं हे तेरावे रत्न देवांचा राजा या नात्यानं इंद्राकडं होतं आणि स्वर्गातील इंद्राच्या रोपवाटिकेमध्ये तो लावला गेला. एकदा नारद मुनींनी ही फुलं रुक्मिणी आणि सत्यभामेला दिली आणि मग या वृक्षाखाली दोघींनी हट्ट केला की रुक्मिणीलाही या वृक्षाची फुलं हवी होती. सत्यभामेला तर अख्खं वृक्ष हवा होता. भगवान श्रीकृष्णांना सत्यभामेसाठी हा वृक्ष इंद्राची लढाई करून पृथ्वीवर आणला आणि भगवान श्रीकृष्णानं वृक्ष सत्यभामेच्या दारामध्ये लावला, पण फूल मात्र रुक्मिणीच्या अंगणामध्ये पडत असताना पाहिलं असाही उल्लेख आहे. ज्याच्या घरामध्ये आजूबाजूला प्राजक्ताचं झाड असतं ना त्याच्या घरातील सर्व प्रकारचे वास्तुदोष असतात ते दूर होऊन जातात. शिवाय तिथे प्राजक्ताच्या फुलांचा सरा सडा पडतो तिथे देवी लक्ष्मी वास करत असते, कारण ही फुलं आहेत ना ती अतिशय प्रिय आहेत. म्हणून देवी लक्ष्मीच्या पूजेमध्ये स्वतःहून खाली पडलेली फुलं असतात ना ती देवीला अर्पण केली जातात आणि प्राजक्ताच्या सुगंधामध्ये आपल्या जीवनातून ताण काढून जीवन आनंदाने भरण्याची शक्ती आहे. म्हणून असंही म्हटलं जातं की या फुलांचा सुगंध आहे ना हे मन शांत करत असतो. कुटुंबामध्ये आनंदाचं वातावरण राहतं आणि निरोगी त्याचबरोबर दीर्घ आयुष्यसुद्धा होतं. ही प्राजक्ताची फुलं आहेत ना फक्त रात्रीच फुलतात आणि सकाळपर्यंत कोमेजून जातात. ज्यांच्या अंगणामध्ये ही फुलं उमलतात ना तिथे शांतता आणि समृद्धी नेहमीच राहत असते. या व्यतिरिक्त हृदयरोगासाठी प्राजक्ताची फुलं आहेत ना ती खूप फायदेशीर मानली गेली आहेत. हृदयरोगापासून बचाव करण्यासाठी ही पाच ते सहा फुलांचा रस घेणं हा एक प्रभावी उपाय मानला गेला आहे. परंतु हा उपाय केवळ आयुर्वेदिक डॉक्टरांच्या सल्ल्यानेच करता येऊ शकतो. त्याची फुलं, पानं आणि साळसुद्धा औषधी म्हणून वापरली जातात. आता तुमच्याकडे सुद्धा पारिजातकाचं किंवा पारिजातकाच्या फुलाचं झाड असेल तर एक काम मात्र आवर्जून करायला हवं. म्हणजेच जे पारिजातकाचं झाड आहे ना, जिथे असतात तिथे साक्षात लक्ष्मीचा वास असतो आणि या झाडाची पूजा केल्यानं संपत्ती आणि शुभ कार्यामध्ये कोणतेही अडथळे येत नाहीत. म्हणून ज्या ठिकाणी प्राजक्ताच्या फुलाचं झाड असेल त्या ठिकाणी दर शुक्रवारी सुद्धा शुद्ध तुपाचा दिवा आवर्जून लावावा. ते शक्य नसेल तर दर पौर्णिमेला शुद्ध तुपाचा दिवा आवर्जून लावायला हवा. तिथे सुगंधी अगरबत्ती लावावी आणि देवी लक्ष्मी मातेला प्रार्थना करावी. यामुळं देवी लक्ष्मी सुख समृद्धीचा आशीर्वाद देऊन आपल्या घरामध्ये कायमस्वरूपी स्थायी राहू शकते असं सांगितलं जातं. कारण रात्री पारिजातकाची फुलं बहरतात, ती फुलतात सुद्धा, मात्र रात्रीचं पारिजातकाचं हे फुल फुलणं असतं ना, हे बहरणं असतं, यामागे सुद्धा एक अतिशय गोड प्रेमकथा आहे. पौराणिक कथेनुसार असं सांगितलं जातं की राजकुमारी पारिजातक भगवान सूर्यदेवाच्या प्रेमामध्ये पडली आणि सूर्यदेवाला त्याच्या वैभवाची आणि शक्तीची पूर्णपणे जाणीव होती. तरीही एक अटीवर तिच्याशी त्यांनी लग्न करण्याचं वचन दिलं. अशी अट अशी होती की काहीही झालं ना तरी तिने त्याच्याकडे कधीही पाहायचं नाही. अट मात्र विचित्र होती, पण प्रेमामध्ये रममाण झालेल्या पारिजाताने याचा कधी विचारच केला नाही आणि त्यांनी शरद ऋतूमध्ये लग्न केलं. आणि बघता बघता उन्हाळ्यापर्यंतचा काळ कसा भरकटत निघून गेला कळालाच नाही. उन्हाळा येताच सूर्यदेवाची शक्ती पूर्व पूर्वीपेक्षा अफाट वाढली आणि इतकी परिजातात त्याच्या एका कटाक्षात भस्म होऊन जाईल. अशाच एका दुपारच्या वेळी सूर्य पारिजातकाच्या दारामध्ये खाली उतरला आणि परिजात भान हरपून त्याच्याकडे पाहतच राहिली. वचनबंधनामुळं तो प्रचंड क्रोधित झाला आणि रागाच्या भरामध्ये अजून तापला. त्या सगळ्यात परिजात राखून स्वतःच्याच राखेत बुडून गेली. त्यामुळं जेव्हा त्याचा राग शांत झाला ना, तेव्हा त्याला पारिजातकाच्या जीवापाड प्रेमाची जाणीव झाली आणि शरीर भस्म झाल्यानं देवांनी तिला एका झाडाच्या रूपामध्ये पुन्हा जिवंत केली. आणि पुन्हा असं घडून येण्यासाठी रात्री सूर्यदेव तिच्या भेटीला जातात आणि या भेटीत पारिजातकाची फुलं असतात ना, ती रात्रीच्या वेळी भरून इतकी सुवासित असतात की जणू सूर्यानं तिचं चुंबन घेतलं असेल. बघा, आपण आपल्याला काही प्रश्नांची उत्तरं मिळाली असतील की जे पारिजातकाचं वृक्ष आहे ना, ते पारिजातकाचं वृक्ष आहे ते रात्रीच का फुललं जातं, दिवसा का फुललं जात नाही, याचं नक्कीच आपल्याला उत्तर मिळालेलं असेल. म्हणजेच काय, म्हणजेच ही पारिजातक ही मुलगी होती आणि तिचं प्रेम सूर्यावर होतं. बघा, ही अशी कथा आहे. म्हणजेच ते दोघे स्वतःला विसरून जातात. पहाट होताच देव आपल्या कामांवर रुजू होतात आणि त्यांच्या पहिल्या किरणांनी जमिनीला स्पर्श करतात. फुलं खाली पडून ग फुलं खाली गळून पडतात. याच कथेच्या या दुसऱ्या आवृत्तीमध्ये असं म्हटलं जातं की सूर्यदेवाने पारिजातकाचं हे प्रेम नाकारलं आणि राजकन्या ते सहन करू शकली नाही. तिने स्वतःला ठार मारलं आणि तिचं प्रेम पुन्हा पुन्हा सिद्ध करण्यासाठी तिच्याच राखेतून एक झाड वाटलं. पडलेली फुलं तिचं अश्रूमध्ये जातात आणि ती फूल, कारण तिच्या प्रियकराची नजर आहे ना, ती सहन करण्यास ती फुलं असमर्थ असतात. याशिवाय असं म्हटलं जातं की पारिजातकाच्या खाली उभे राहून एखादी गोष्ट मागितली ना तर पारिजात ही इच्छा नक्कीच पूर्ण करतो. इच्छापूर्ती करणारा वृक्षसुद्धा पारिजातकाच्या वृक्षाला म्हटलं गेलं आहे. तुम्ही कितीही थकून आलात ना आणि पारिजातकाच्या खोडाला तरी स्पर्श केला तरी ते आपला थकवा काढून घेत असतात आणि आपल्याला उत्साह देत असतात. असंही म्हणतात की तुमच्याकडे सुद्धा प्राजक्ताचं झाड असेल तर यापैकी कोणतीही एक गोष्ट तुम्ही नक्की करा, ज्याचे चमत्कारी अनुभव आहेत ना ते तुम्हाला नक्कीच येऊ शकतात. याही व्यतिरिक्त घरातील वास्तुदोषावर उपाय म्हणून पारिजातकाचं वृक्ष तुमच्या घरामध्ये नक्की लावू शकता. असं मानलं जातं की घरामध्ये पारिजातकाचं झाड लावल्यानं घरातील जी नकारात्मक ऊर्जा असते ती घराबाहेर निघून जाते. या वनस्पतीमध्ये माता लक्ष्मी कायम वास करत असते, म्हणून हे रोप घराच्या उत्तर किंवा पूर्व दिशेला लावल्यास घरातून वास्तुदे वास्तुदोष कायम दूर होतात. याही व्यतिरिक्त तुम्हाला नोकरी संबंधित, व्यवसायासंबंधित काही समस्या असल्यास, दीर्घकाळ प्रगती होत नसल्यास पारिजातकाची एकवीस फुलं लाल कपड्यांमध्ये बांधून घरात किंवा व्यवसायाच्या ठिकाणी माता लक्ष्मीजवळ ठेवावी. असं केल्यानं व्यवसायामध्ये प्रगती होण्यास मदत मिळू शकते. त्याचबरोबर नोकरदारांना करिअरमध्ये चांगल्या संधी मिळू लागतात. असं मानलं जातं. या उपायाने प्रगती होत जाते. याही व्यतिरिक्त निरोगी आरोग्य जपण्यासाठी या पारिजात फुलांचा उपयोग होत असतो. केवळ पूजेतच नाही, आयुर्वेदातही पारिजात आरोग्यासाठी फायदेशीर मानलं गेलेलं आहे. याही व्यतिरिक्त आर्थिक सुबत्ता, कर्जमुक्ती, तुमचा पैसा कुठेतरी अडकला असेल किंवा तुमच्या डोक्यावर भरपूर कर्ज झालं असेल तर या कर्जातून लवकर मुक्ती मिळवायची असेल ना तरीसुद्धा पारिजात उपयुक्त ठरू शकतात. पारिजातकाच्या वनस्पतीच्या मुळाचा एक तुकडा घ्यावा आणि लाल कपड्यात बांधून देवी लक्ष्मीसमोर ठेवावा. त्यानंतर देवी लक्ष्मीची आणि मुळ्याची वि विधिवत पूजा करावी आणि मुळावर हळद कुंकू व्हावं. त्यानंतर कनकधारा स्तोत्राचा पठण करावं. पूजा झाल्यानंतर घरातील पैशाचे ठिकाणी किंवा पर्समध्ये हे मूळ ठेवून द्यावं. असं केल्यानं कर्जातून लवकर सुटका होण्यास मदत मिळू शकते. अडकलेला पैसासुद्धा मिळू शकतो आणि घरात सुख समृद्धी नांदायला वेळ लागत नाही अशी मान्यता आहे. parijat vruksh किंवा हरसिंगार वनस्पती हे अतिशय योग्य मानलं जातं, कारण ते लावलेल्या घरात शांती आणि समृद्धी येते. वास्तुशास्त्रानुसार हे झाड घरामध्ये योग्य दिशेला लावल्यास तुमचं घर सुख आणि सौभाग्यानं भरून जाईल. जर तुम्ही वास्तू आस्तिक असाल किंवा अशा गोष्टींवर तुमचा विश्वास असेल तर तुम्ही पारिजात वृक्षाचे फायदे विचारात घ्या आणि ते तुमच्या घरात लावा. हे घराच्या सजावटीमध्ये एक अद्भुत जोडसुद्धा असेल आणि मातृ आणि मातृ निसर्गाची एक सुंदर भेट आहे. आपण ही माहिती वेगवेगळ्या शास्त्रानुसार पाहिली आहे आणि हे पारिजातकाचं झाड आहे ना, याला तुम्ही कमी कधीच समजू नका. ही अंधश्रद्धा नाही, कारण हे झाड आहे ना हे जादुई झाड आहे. कारण हे झाड आहे ना हे थेट स्वर्गातून आलेलं झाड आहे आणि हे पृथ्वीवरचं असं एकमेव झाड आहे की ते थेट स्वर्गामधून आलेलं आहे. म्हणून हे पारिजातकाचं झाड आहे ना प्रत्येक भक्ताने अथवा प्रत्येक मनुष्याने आपल्या घराजवळ लावायला हवं, कारण हे हे झाड आहे ना ते पॉझिटिव्ह ऊर्जा निर्माण करत असतं. जेव्हा या पारिजातकाच्या झाडाचा वास आहे ना, जेव्हा पहाटे पहाटे जेव्हा आपण उठतो ना तेव्हा ती फुळं पडलेली असतात आणि तो वास एवढा सुगंधित असतो ना, पूर्ण वातावरण असं म्हणतात की स्वर्गातून जी आलेली हवा असते ना, कारण ती हवा अगोदर पारिजातकाच्या झाडाला स्पर्श करते आणि मग ती आपल्याजवळ येत असते. म्हणजेच काय, म्हणजेच हे बरोबर आहे, कारण हे झाड आहे ना हे स्वर्गामध्येच होतं आणि स्वर्गातून जी आलेली हवा असते ना ती आपल्या साथीदाराला अगोदर मिळत असते आणि साथीदाराला स्पंदन करून मनुष्य देहाला जात असते. पण बघा, तुम्ही विचार करा, जर हे झाड आपल्या जवळ असेल, आपल्या घराच्या आजूबाजूला असेल तर ब्रह्ममुहूर्तावर जे उठतात ना ती थेट हवा पारिजातकाच्या झाडामध्ये येते आणि झाडाला जेव्हा स्पर्श करते ना तेव्हा आपल्या घरामध्ये प्रवेश करते आणि त्या हवेमध्ये स्वतः भगवंतसुद्धा असतो. आणि ही भगवंताची ही सेवा आहे ना ती प्रत्येक मनुष्याने ब्रह्ममुहूर्तावर उपासनेमध्ये करायची आहे. म्हणून समर्थांनी सुद्धा सांगितलेलं आहे की जो ब्रह्ममुहूर्तावर उठतो ना त्याला सर्व गोष्टींचा फायदासुद्धा मिळतो. बघा, आपल्याला बऱ्याच माणसांना माहीतसुद्धा नसेल, बऱ्याच माऊलींना माहितीसुद्धा नसेल की हा पारिजात वृक्ष आहे ना तो स्वर्गातून आलेला वृक्ष आहे. आणि या स्वर्गातून आलेला वृक्ष आपल्या घराच्या आजूबाजूला जर असेल ना तर आपली उपासनेमध्ये सुद्धा मन लागतं. कारण हे हे जे वातावरण आहे ना, वृक्षवल्ली हे आपले सगळे सोयरेच आहेत ना, हे निर्माण करत असतात. बघा, एखादं घर असेल आणि त्या घराच्या अवतीभोवती जर वृक्षच नसतील ना तर त्या घराला त्या घरामध्ये घरपण येत नाही. कारण वृक्षांमधून वेळींपासून येणारी जी हवा असते ना ते घराचं वातावरण शुद्ध करत असते. म्हणून प्रत्येकाच्या जवळ घरामध्ये बघा ही दोन वृक्ष असलीच पाहिजेत. एक आहे तुळशीचं वृक्ष. जेव्हा तुळशीचं वृक्ष, तुळशी वृंदावन, बघा दुसरी कोणती झाडं लावायची असतील ना तर हे तुळशीचं वृक्ष आहे ना, बऱ्याच तुळशी आपल्या घराभोवती लावा. कारण ही तुळस असते ना थेट मनुष्याला जीवन देत असते. आणि हे पारिजात वृक्ष आहे ते तर संजीवनीच आहे. म्हणूनच स्वर्गातून आलेली जी ब्रह्ममुहूर्ताची हवा आहे ती ज्याच्या जवळ घराच्या जवळ पारिजात वृक्ष आहे ना त्याच्या जवळ अगोदर येत असते. म्हणून आपल्या जीवनामध्ये जर आपण उपासना करून सुद्धा, भक्तिमार्ग करून सुद्धा जर आपल्याला सुख समाधान मिळत नसेल ना तर ह्या वास्तुशास्त्राचा आधार घेऊन आपण उपाययोजना करायला हव्यात. आणि जर या निरूपणामध्ये सांगितल्याप्रमाणे हे जर पारिजातकाच्या वृक्षाचे हे चमत्कार पाहिले ना तर नक्कीच तुमच्या जीवनामध्ये फायदा होईल. म्हणून नक्कीच प्रत्येक मनुष्यानं हे पारिजातकाचं वृक्ष आहे ते आपल्या घराजवळ लावलं ना तर सुख समृद्धीमध्ये न्हावून निघाल. जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ.